Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अस्स्ल सोलापूरी हुरडा पार्टीचे 18 व 19 डिसेंबर रोजी दिल्लीत मिलेट महोत्सवात आयोजन. जागतिक तृणधान्य मिलेट वर्षानिमित्त ड्रीम फाउंडेशन व बसव संगम शेतकरी गटातर्फे शेतकरी ते ग्राहक थेट हुरडा पार्टीचे आयोजन राजधानी दिल्लीतील राजघाट येथे सोमवार व मंगळवार दिनांक 18 व 19 डिसेंबर रोजी आयोजन केले असल्याने संयोजक काशीनाथ भतगुणकी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. सोलापुरात मोठ्या प्रमाणात कृषी पर्यटन वाढावे व शेतकऱ्यांनी पिकवलेला सेंद्रिय शेतमाल शेतकरी ते ग्राहक थेट विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यासाठी ड्रीम फाउंडेशनचे मागील 5 महिन्यापासून हुरडा महोत्सव अंतर्गत शेतकरी शेतमाल विक्री केंद्र, कृषी पर्यटन केंद्र संचालक यांना प्रशिक्षण दिले असून हुरडा उत्पादन शेतकरी यांना मोफत बियाणे वाटप करून मोठ्या प्रमाणात हुरडा उत्पादन शेतकऱ्यांनी केला असून सोलापुरातील हुरडा देशभर पोचविण्यासाठी ऑनलाईन विक्री केंद्र व हुरडा पार्टीद्वारे ड्रीम फाउंडेशन विविध उपक्रम व हुरडा महोत्सव आयोजित करून हुरड्याचे ब्रँडिंग करत आहेत. सोलापूरचे सुप्रसिद्ध अस्स्ल सोलापूरी हुरडा व गावरान मेवा ब्रँडिंग कंपनीसाठी देशभरातील विविध ठिकाणी हुरडा महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असून या अंतर्गत राजधानी दिल्लीत शेती विरासत मिशन, शिक्षा संस्कृती उत्थान न्यास, SGT university व बसव शेतकरी गटातर्फे भव्य मिलेट महोत्सवाचे राजघाट नवी दिल्ली येथे दिनांक 18 व 19 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 7 या वेळेत आयोजन केले असून यामध्ये सोलापूरचे सुप्रसिद्ध हुरडा, गावरान मेवा, बाजरी भाकरी, ज्वारी भाकरी, ज्वारी पोहे, ज्वारी चिवडा व मिलेटपासून बनविलेले बिस्किट, केक आणि सोलापूरचे सुप्रसिद्ध शेंगा चटणी, धपाटे, शेंगा पोळी मेजवानी असणार आहे.
ड्रीम फाउंडेशनतर्फे मागील 4 महिन्यापासून एक अभियान सुरू केलं. त्याला एक फळ म्हणून आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आपल्या सोलापूरच्या हुरड्याला जागतिक बाजारपेठ उपलब्ध होत आहे आणि आपल्या राजधानी दिल्लीमध्ये मिलेट फेस्टिवलमध्ये 18 आणि 19 तारखेला राजघाट नवी दिल्लीमध्ये एक स्वतंत्र 3 स्टॉल आपल्याला मिळालेले आहे. खेती विरासत आणि SGP university यांनी हा कार्यक्रम घेतला आहे. 30-40 हजार लोकांना तिथं आपल्याला संधी मिळालेली आहे. यासाठी सोलापुरातले एक 7 शेतकरी आणि 3 आमचे गटाचे लोक विमानाने आम्ही दिल्लीला जात आहोत 18 तारखेला, 19 तारखेला, 20 तारखेला फ्रेश मराठीमध्ये. त्या संदर्भात आजची पत्रकार परिषद आहे. तर सुरुवातीला सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आपल्या सर्वांसाठी आपल्या शेतात श्रीकृष्ण फळ याचा ज्यूस आणलं. सर्वांनी त्या ज्यूसचा पहिला आस्वाद घ्यावा आणि अशा एका पॅकिंगचा आपण लॉन्च करतोय.
म्हणजे कारण मुंबई पुण्याला वगैरे आता हात लावत नाही कोणी, हातातनं चोळून घेतल्यानंतर पॅकिंग करून आपण हुरड्यासोबत जे लागतं आपल्याला माहिती आहे, लोक शेतात खातो वगैरे, पण बाहेर लोकांना माहीत नाही. मग चटणी आपलं काय काय लागतात या सगळ्या गोष्टी मिळावं म्हणून आपण एक पॅकिंग लॉन्च करतो. आपण अस्सल सोलापुरी असं ब्रँड केलंय आणि शेतकऱ्यांचं नाव ज्या शेतकऱ्यांच्या शेतातलं आहे
थोडं असं अजून असं उभं करा ना.
सरळ पॅकिंग करतोय.
थोडं
तर एका आपण 200 रुपयाचा पॅक देतो, त्यामध्ये ती व्यक्ती पूर्ण परिवारासहित 2-3 लोक खातील असं आपण ब्रँडिंग केलंय. त्याचबरोबर आपण एक गिफ्ट पॅक केलंय, जसं आंबा गिफ्ट देतात लोकांचं गिफ्ट पॅक केलंय, 3-4 माणसं येतील असं गिफ्ट पॅक आपण दिलं. त्याच्या ऑर्डर्स दिल्लीमध्ये आलेल्या आहेत आम्हाला. सुशील गायकवाड साहेबांनी ऑर्डर दिले, रोहिणी भाजीभाकरे मॅडमनी ऑर्डर दिले, दिल्लीतलं हे सांगतो की असं पॅकिंग जाणार आहे. आणि विशेष म्हणजे आपण दिल्लीमध्ये जे कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात शेतकऱ्यांना स्वतः घेऊन जातो विमानाने आणि 3 दिवस सलग यासाठी होतो की टप्प्याटप्प्याने ते तिथं फ्रेश माल मिळावा. त्याचं पॅकिंग ब्रँडिंग आपण करतोय.